नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल आपण पाहिलं की मोहित हा प्रियावर खूप चिडलाय. प्रिया भर रस्त्यामध्ये एका मुलाबरोबर बोलते हे काही मोहितला पटलेलं नाही आहे. तेव्हा आता पाहूयात पुढे मोहित कसं रिॲक्ट करतोय प्रियाबरोबर. प्रिया घरी पोहोचली होती. तिला आज काय होणार आहे याचं भान नव्हतं, त्यामुळे बिंदास होत काम करू लागली. इकडे प्रियाकडे सासूबाई खूप रागाने पाहत होत्या. तिलाही ते लक्षात आलं होतं, पण हे नेहमीचंच असल्याने तिने सासूबाईंकडे लक्ष दिलं नव्हतं. इकडे संध्या झोपेतून उठून रडू लागली होती, त्यामुळे प्रियाने तिला दूध पाजलं आणि तिला हसवू लागली. सायंकाळची वेळ असल्याने स्वयंपाक देखील करणे गरजेचे होते, त्यामुळे संध्याला सासूबाईंकडे सोपवू लागली, पण सासूबाईंनी तिला घ्यायला नकार दिला. शेवटी बाबांनी स्वतःहून तिला हातात घेतलं आणि खेळवू लागले. प्रिया पुन्हा एकदा आपल्या कामात व्यस्त झाली. तिला तिचा आज खूप जुना मित्र भेटला होता. त्याच्याशी बोलून जुन्या आठवणी जाग्या झाल्या होत्या, त्यामुळे ती आज खूप खुश होती. तर त्याने लग्नाचं कार्ड दिल्याने सर्व जुन्या मित्रांना भेटण्याची संधी मिळेल या विचाराने प्रिया खूपच खुश झाली होती. आज कधी नव्हे ती गाणे गुणगुणत होती आणि सासूबाई तिच्या आनंदाचा चुकीचा अर्थ काढत होत्या. खरं तर त्यांना राहावंसं वाटत नव्हतं, पण मोहित सांगून गेल्याने त्या शांत होत्या. पण त्यांना तिला कधी बोलते असं झालं होतं. रात्रीचे 11 वाजले होते. आज कुणीही जेवायला बसलं नव्हतं. अगदी सर्व मोहितची आतुरतेने वाट पाहत होते. तर प्रिया आपल्या मुलीसोबत खेळत होती. तेवढ्यात दारावर मोहित आला. तो खूपच दारू पिऊन आला होता हे सर्वांना लक्षात यायला वेळ लागला नाही. तो पडणार तेवढ्यात बाबांनी त्याला सावरलं आणि आत घेतलं. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. ती त्याच्याकडे रागाने पाहत किचनमध्ये जाऊ लागली. तेवढ्यात त्याने तिचा मागून हात पकडला. त्याने हात इतक्या जोराने पकडला होता की तिला सोडता येत नव्हता. तिने पूर्ण आपली ताकद लावून हात सोडविला. तिच्या हातावर व्रण आले होते. हे पाहून ती म्हणाली, तू राक्षस तर नाहीस ना? असं कुणी करतं का? बघ हात किती लाल झाला आहे. मोहित पुन्हा तिचा हात जोराने दाबत म्हणाला, मी राक्षस आणि तू कोण सती सावित्री? कुठे कुठे लागेबंदे जोडून ठेवले काय माहिती, आणि मला म्हणतेस? आता तीही रागात हात सोडवत म्हणाली, तुला म्हणायचे काय ते स्पष्ट बोल. तो तिच्या अगदी चेहऱ्याजवळ जात म्हणाला, तुला सर्व करून लाज वाटत नाही आणि मला स्पष्ट बोलायला सांगतेस? बरं मग होऊन जाऊन दे. आज मला सांग, तुला माझ्यासोबत बोलायला फार आवडत नाही आणि आज आपल्या प्रियकरासोबत तर मस्त गप्पा मारत होतीस ना, ते पण रोडवर. म्हणजे आमच्या इज्जतीचे धिंडवडे काढायचे ठरवले आहेस का? साली नीच, लग्न होऊन सुद्धा दुसऱ्या कुणासोबत संबंध ठेवताना तुला काही वाटत नाही का गं? की विकली इज्जत स्वतःचीही? आतापर्यंत शांत असलेली प्रिया त्याला जोराने ढकलत म्हणाली, मोहित, आज तू हद्दपार करत आहेस. माझ्या चारित्र्यावर शंका घेण्याचा अधिकार तुला दिलाच कुणी? तू इतक्या खालच्या थराला जाशील असं कधी वाटलं नव्हतं. मला नीच म्हणतो साला. तिने ढकलून लावलं आणि तो बेडवर जाऊन पडला. त्याच्या हाताला बरंच लागलं होतं आणि त्याने धावतच येऊन तिच्या कानाखाली आवाज काढला.
घरात पूर्ण शांत वातावरण होतं आणि संपूर्ण चाळ त्यांचं भांडण ऐकत होती. त्याचं मन एवढ्यानेच भरलं नाही म्हणून तिच्या केसांना घट्ट पकडून तो म्हणाला, हो तू आहेस नीच. तू काय काय करतेस ते आम्हाला माहिती नाही की काय? साली फोनवर बोलत असली आणि मी दिसलो की लगेच बंद करतेस. बाजारात जातानासुद्धा हसून खिदळून त्याच्याशी बोलतेस. तुला लाज वगैरे आहे की नाही? मी हात लावला तर काटे टोचतात तुला आणि तो हात लावत असेल तर मस्त वाटत असेल ना तुला? तो इतका बोललाच होता की तिने त्याचा हात सोडवत त्याला बाजूला केले आणि म्हणाली, खबरदार माझ्या चारित्र्यावर शंका घेतलीस तर. मुलगी लहान आहे म्हणून हात लावू दिला नाही तर तू इतके घाणेरडे आरोप करशील माझ्यावर? तू समजून काय ठेवलंस मला? फोनवर बोलतेस हे ऐकलं मग कधी येऊन विचारलं नाही का? मी सांगितलं असतं कुणाशी बोलतेय तर? इतक्या दिवसापासून फक्त नि फक्त सहन करत आले. तेव्हा मन मोकळं करण्यासाठी अनुशी बोलत होते आणि आज माझा मित्र आला होता त्याच्या लग्नाचं कार्ड घेऊन तर त्याच्याशीच बोलत होते. हे बघ ते कार्ड. ती कार्ड आणायला जाणारच तेवढ्यातच तो म्हणाला, नको आम्हाला काहीच कळलं तू कशी आहेस ते. साली नीच, चल निघ माझ्या घरातून. तुझ्यासारख्या मुलीसाठी माझ्या घरी कुठलीच जागा नाही. प्रिया मोहितचं बोलणं ऐकून शॉकच झाली. तिला वाटत होतं तो रागात बोलत असेल. पण सासूबाई म्हणाल्या, मला वाटलंच तू अशीच असणार. आमचं घरच बटवटायला आली आहेस. तर बघ याला आत्ताच सत्य बाहेर आलंय तर नाही तर घरच बरबाद करून सोडलं असतंस. सासूबाई तिचा हात पकडून घरातून बाहेर काढू लागल्या. प्रियाने जोराने त्यांचा हात सोडविला आणि आपल्या मुलीकडे धावत गेली. संध्याला हातात उचलून बाहेर जाऊ लागली तेव्हा जबरीने मोहितने संध्याला तिच्या हातातून सोडवलं आणि म्हणाला, पोरगी आमची आहे. तुला जिथे तोंड काळं करायचं तिथे कर, पण तुला पुन्हा इथे पाऊल टाकायचं नाही. मोहितने संध्याला आपल्या आईकडे दिलं नि प्रियाचा हात पकडून तिला बाहेर फेकले. बाहेर फेकताच दारात लावून घेतले. बाजूला चाळीतले सर्व लोक प्रियाकडे पाहत होते. प्रिया वारंवार दार ठोठावत होती पण कुणीही उघडलं नाही. तिचा जीव संध्यासाठी तुटत होता पण मोहितने संध्याला सोबत नेऊ दिलं नव्हतं. शेवटी हार मानून प्रिया खाली जाऊ लागली तेव्हा रात्रीचे 1 वाजले होते. प्रियाला कुठं जायचं काहीच माहीत नव्हतं. तरीही ती चालत होती. ना हातात पैसे ना अंगावर धड कपडे. ती फक्त चालत होती. कधीतरी मागे वळून पाहत होती. पण तिच्यासाठी दार कुणीच उघडले नाही. ये आशियाँ है मुसाफिरों का, किसपे किसका ज़ोर, वक्त निकलते ही भूल जाना फितरत इनकी, और ये हमको कहते हैं कमज़ोर. प्रिया समोर समोर चालू लागली. बाबांकडे जायचं म्हटलं तर हातात पैसे नव्हते आणि सोबत मोबाईलही नव्हता. अंगात फक्त गाऊन घालून अनवाणी पायाने ती रस्त्याने चालत होती.
आज ती पहिल्यांदाच अशी एकटी निघाली होती. त्यातही रात्रीचे 1:30 वाजत आले होते. दूरवरून कुठेतरी कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज येऊ लागला होता. त्यामुळे ती फारच घाबरली होती. तर थोड्या अंतरावर काही माणसे तिला गोळा होऊन दिसली. बहुतेक त्यांनीही दारू घेतली होती. तिला ती माणसे दिसली आणि प्रिया त्यांच्यापासून दूर पळू लागली. चालत असताना तिच्या पायांना इजा होऊ लागली होती. पण तरीही ती थांबली नाही. भीतीच्या आकांताने ती दूरवर पळू लागली. ती पळता पळता खूप समोर निघून आली होती. तरीही कुणीतरी आपला पाठलाग करत आहे असं समजून ती सतत मागे पाहू लागली. हृदयाची गती अधिकच वाढली होती आणि तिचा चेहराही घामाने भरून निघाला होता. तिला वाटलं होतं की कुठेतरी बसून पाणी प्यावे, पण त्या सुनसान स्थळी आपल्याला कुणी काही करेल तरी म्हणून ती चालतच होती. काही दूर अंतरावर तिला काही लोक गोळा होऊन दिसले आणि क्षणाचाही विलंब न करता ती तिथे पोहोचली. तिथे पोहोचल्यावर तिच्या लक्षात यायला वेळ लागला नाही की तो रेड लाईट एरिया आहे. पण सध्या ती इथेच सेफ राहू शकत होती. त्यामुळे एक कोपरा पाहून ती तिथेच बसली. रात्रीची प्रहर उलटून जात होती. संपूर्ण जग झोपी जाऊ लागलं होतं. तर प्रियाचे डोळे आत्ताही उघडेच होते. ती येणाऱ्या जाणाऱ्या सर्व माणसांकडे निरखून लक्ष देत होती आणि तिच्या मनात आणखीनच भीती घर करू लागली. त्यातही कधीतरी तिचा डोळा लागायचा, पण आपल्याकडे कुणी येत आहे असं वाटून ती डोळे उघडे करून पाहू लागायची. आज प्रत्यक्षात तिने देहबाजार पाहिला होता. पुरुष तिथे येऊन स्त्रियांना शरीर संबंधांसाठी विचारत होते आणि त्याही काही पैशांसाठी आपलं शरीर विकत होत्या. प्रियाला आधीच भूक लागली होती, त्यात भीतीने तिचं अवसान गळून पडलं होतं. ती समोर पाहतच होती की तिच्याजवळ एक पुरुष येत म्हणाला, "बाई, कितना लोगे?" त्याच्या प्रश्नाने प्रियाचे डोळे पुन्हा एकदा भरून आले होते. तिला स्वतःच्या जगण्याची लाज वाटू लागली. तो बराच वेळ तिला विचारत होता, पण नित्या काहीच बोलत नसल्याने, शिवाय तिच्या डोळ्यात अश्रू आल्याने तो इसम समोर जाऊ लागला. तर प्रिया आपले कपडे नीट करत तिथून पुढे निघाली. त्यावेळी साधारणपणे 3 वाजले होते. भुकेने पोटाला खड्डा पडला होता आणि पुढे चालत राहण्याची शक्ती देखील तिच्यात नव्हती. कुठेतरी थांबणं गरजेचं होतं म्हणून तिने थांबायचा निर्णय घेतला. बाजूला भलं मोठं दुकान होतं. त्याच्या एका कोपऱ्याला जाऊन ती बसून राहिली. अंगावर काहीच नव्हतं आणि थंडीही वाजू लागली होती. थंडीने कुळकुळत ती एकटीच बसून होती. कधीतरी तिचा डोळा लागायचा, पण आपल्याला कुणी काहीतरी करेल या भीतीने पुन्हा ती डोळे उघडायची. झोप न झाल्याने तिचे डोळे लाल झाले होते आणि त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तिला असंख्य वेदना झाल्या होत्या, पण ऐकणार कुणीच नव्हतं.
बहुधा पहाटे पहाटे प्रियाचा डोळा लागला होता. तेवढ्यात तिला कुणीतरी आवाज दिला आणि ती खडबडून जागी झाली. समोर बघितलं तर त्या साफसफाई करणाऱ्या काकू होत्या. प्रियाने भीतीचा आवंढा गिळला आणि तिथून उठू लागली. अशक्तपणाने तिला उठणं होत नव्हतं. ते पाहून त्या काकूने तिला सहारा दिला आणि बाजूला बसवले. प्रियाचा गळा पूर्णपणे कोरडा झाला होता, त्यामुळे काकू तिला पाणी देऊ लागल्या. प्रियाने घटघट सर्व बॉटल रिकामी केली. ती आता बरी आहे हे पाहून काकू म्हणाल्या, बाळा, इथे एकटीच का का झोपली आहेस? तुला कुणी घरचे नाहीत का? त्यांनी प्रश्न विचारावा आणि प्रियाने साठवून ठेवलेलं अश्रू बाहेर आले. ती काकूंचा हात पकडून रडत होती, तर काकूही तिला समजावत होत्या. काही वेळ रडून झाल्यावर प्रिया म्हणाली, काकू, मला माझ्या नवऱ्याने इतक्या रात्री घराबाहेर काढलं. हातात पैसे पण नव्हते, म्हणून इथेच झोपून गेले. काकू विचार करत म्हणाल्या, बाळ, तू कुठे राहतेस? प्रिया खिन्न मनाने उत्तरली, काकू, बाबा विरारला राहतात. विरार तिथून फार दूर आहे. काकूंनी एका क्षणात आपल्या पर्समध्ये हात टाकला आणि त्यातून 500ची नोट तिला देत म्हणाल्या, बेटा, तुझी अवस्था ठीक नाहीये, तर हे पैसे घे आणि लवकर घरी जा. तुझी सर्व काळजी करत असतील. प्रिया नाही नाही म्हणत असतानाही काकूंनी ऐकलं नाही आणि प्रियाला पैसे घ्यावे लागले. काकूंचे आभार मानत प्रिया समोर जाऊ लागली. प्रिया समोर जात असतानाही तिची नजर मागे बसलेल्या काकूंकडे जात होती. जिथे आपले लोक पारख्यासारखं वागतात, तिथे काही चांगले लोक आहेत हे बघून तिला समाधान मिळालं होतं आणि डोळ्यात अश्रूही आले होते. मोहब्बत सीखी है हमने अक्सर मुसाफिरों से, अपनों तो जीने का वजूद छीन लिया. समोरचं बसस्टॉप होतं, पण भिकाऱ्यासारखी अवस्था झाली असताना तिला बसमधून प्रवास करणं योग्य वाटले नाही, म्हणून तिने लगेच ओला बुक केली आणि बाबांच्या घराकडे जाऊ लागली. ती टॅक्सीमध्ये एकटीच बसली होती आणि डोक्यात असंख्य विचार होते. तिला माहीत होतं की मोहितने आतापर्यंत बाबांना सर्व कळविलं असेल, तेव्हा ते सुद्धा आपल्याला चुकीचं म्हणतील. त्यांनीही घरातून बाहेर काढलं म्हणजे? एक मन तिला सांगत होतं आणि दुसरं मन म्हणत होतं की ते नाही काढणार, शेवटी ते माझं घर आहे ना, बघूच कसे बाहेर काढतात. आजपर्यंत खूप ऐकलं दुसऱ्यांचं, पण आता स्वतःला हवं तसं करायचं हा विचार पक्का करून ती प्रवास करू लागली. टॅक्सीवाल्याने घर आलं म्हटल्यावर ती भानावर आली आणि पैसे देऊन बाहेर आली. तिला समोरच घर दिसत होतं, पण घरात काय तमाशे होतील याची आणखी भीती होती. पण मन घट्ट करत ती एक एक पाऊल पुढे टाकू लागली. प्रेक्षकांनो, आता पाहूयात पुढे आता प्रियाच्या घरचे प्रियाला घरात घेत आहेत की नाही उद्याच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर.